थार लईच खराब झाली चिखलानी, आज धुवायलाच लागल. मोटर कधी चालू होती काय माहिती. माऊली शाळेत गेला का नाही काय माहिती. माऊली, माऊली, माऊली कुठे गेला बा? कोणीच दिसत नाही. माऊली, माऊली, ए बाबू, हे काय आहे? बाबू, बाबू.
अहो, मी आहे.
कोण आहे तू?
अहो, मी आहे, माऊलीची मम्मी.
तू तू?
हा.
नाही नाही. ए, लांब वय, लांब वय तू.
अहो, मी आहे.
कोण आहे तू?
अहो, मी charcoalचा मास्क लावले.
म्हणजे काय?
ते त्वचा उजळण्यासाठी.
कोणतं चारकोल?
अहो, काय म्हणजे मी आहे.
गपची बस आहे, जवळ नको येऊ.
काय?
काय ते?
charcoalचं मास्क लावले.
हा, या असं?
मग कसं असंच राहतं ते काळ.
अरे मी किती घाबरलो तुला पाहून.
ते रोजचे भूताचे व्हिडिओ पाहून घाबरून राहिले का?
हा मग, बापरे, नुसतं धडकी भरली ना मला. अरे सोड, नुसती डायन दिसते तू, डायन.
हा ना, डायट.
काढ ते पहिले, धुवून टाक तो चेहरा.
नाही, 15 मिनिटांनी.
15 मिनिटं ठेवायचा का?
मग 15 मिनिटं ठेवायचं आहे.
आणि त्याने काय होतं मग?
त्यांनी ना चेहऱ्यावरचे डार्क डार्क सर्कल आहे ना निघून जात्या.
हा का?
त्वचा तेजस्वी दिसती.
पहिले धुते.
हा, नाही नाही, 10 मिनिटं.
नाही नाही, पहिले धु, मला बी वाटत आहे. पहिले धुते, काही पण नको लावीत जाऊ. बापरे, काय लावलं हे पाय ना, charcoal of mask लागल तेवढा घाबरलो मी. धुतलं का?
राहिले.